नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकता की आपल्या बागेला आज 4 महिने कंप्लीट झालं आहे. साधारण आपल्या बागेला आज एक 4 ते 5 दिवसांनी फॉर्म बसवायचं काम चालू करायचं आहे. त्याआधी अत्यावश्यक स्प्रे मारायची गरज असते, कारण फॉर्म बसवण्याच्या अगोदर बायर कंपनीचं नेटिव्ह साधारण अर्धा ग्रॅमने आणि क्रोजर 1 मिलीप्रमाणे क्रोजर आपल्याला हे फवारायला लागतं. कारण की काय होतं, क्रोजर हे मिलीबगचं काम करतं आणि नेटिव्ह हे बुरशीचं काम करतं. कारण की आपला फॉर्म बसल्यानंतर आतमध्ये बुरशी जमा होऊ नये. ज्या काय शेतकऱ्यांना गळीचं प्रॉब्लेम होत आहे अशा शेतकऱ्यांनी नेटिव्ह कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. कारण की जर गळ थांबली नाही आहे, कारण देठाच्या खाला जास्त गळ येते बुडाला, त्यामुळे नेटिव्ह ही औषध खूप छान आहे. ज्या शेतकऱ्यांची जास्त गळ होत आहे अशा शेतकऱ्यांनी कंपल्सरी नेटिव्ह मारणं गरजेचं आहे. कारण की झाडाच्या खोडाच्या बुडाला डेटाला थोडासा त्याला बुरशीचा अटॅक होतो आणि त्यामुळं आपल्या फळ ड्रॉपिंग होती. तुम्ही बघू शकता की आपली झाडाची सेटिंग बघा, झाडाच्या खोडापासून तर बुडापर्यंत खूप फळ लागलं आहे, असा विषय आहे. ज्या कोणाला शेतकऱ्याला तैवान पिंक पेरूबद्दल अधिक माहिती पाहिजे आहे असे तुम्ही अथर्व हायटेक नर्सरीला संपर्क साधावे. जय हिंद, जय किसान.